नमस्कार, कसं आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या या व्लॉगमध्ये मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर <clears throat> आता मी आणायचा टिफिन बनवायला लागलो आहे. मी तुम्हाला आज माझी मम्मी मला टिफिनमध्ये काय द्यायची हे दाखवणार आहे. तर असा आवाज आहे. तर मम्मी मला शाळेत असताना गडबड गडबड चालू असते.
मम्मी.
तर आमची मम्मी ना मला शाळेत असताना चपटी भजी द्यायची. तर म्हणजे तळायची नाही, फक्त असंच तव्यावरच थोडंसं तेल टाकून नुसतं असं आलटापलट करायची. तर मी आज आणायला टिफिनमध्ये तेच देणार आहे.
नाही.
फक्त मी त्यात थोडासा
पकोडा आणि स्ट्रॉबेरी.
पकोडा, तेच ते भजीलाच पकोडा म्हणतात. तर मी फक्त काय करणार आहे, त्यात थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. मम्मी काय करायची आमची, बेसनमध्येच चटणी मीठ फक्त टाकून फक्त आलता पलटा करून द्यायची. आणि आता मला थोडासा कांदा फक्त घालतो त्यात.
आणि माझी मम्मी मोठी झाल्या म्हणून माझी मम्मी मम्मी झाल्या.
आणि <laughs> गप्पे जा. तर चला आपण बघूया कशी रेसिपी आहे ती. बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि त्यात जितकं तुम्हाला बेसन हवं आहे तितकं बेसन घालून घ्यायचं. थोडीशी हळद आणि चटणी, थोडा ओवा टाकायचा, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यात गरजेनुसार पाणी घालायचं. अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. आता तव्यावर तेल सोडून अशा पद्धतीने भजी टाकायचे. तर माझी मम्मी याला चपटी भाजी म्हणायची. मी टिफिनमध्ये कायम घेऊन जायचं, म्हणजे कॉलेजमध्ये असतानासुद्धा. आता परतून घ्यायचे. अशा पद्धतीने भजी केल्यामुळं म्हणजे जास्त तेल पण नाही लागत, जास्त तेलकट पण नाही होत आणि छान लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
अनयाचं टायमिंग झालं आता स्कूलचं. अनया चालली. नाटके बघायची.
अनया गेली शाळेला. मी आता म्हणजे आमच्या इथे खाली एक दीदी आहे, तमिळनाडूची आहे. तमिळनाडू की आंध्र प्रदेश एक्झॅक्ट माहीत नाही, पण तमिळनाडूच आहे बहुतेक. तर त्यांची मम्मी आली. तर इथं कसं आहे माहिती आहे फौजमध्ये की कोणाच्याही घरी गेस्ट येऊ देत, ते गेस्ट आपल्यासारखेच वाटतात. त्यांची मम्मी आले तर त्यांची मम्मी आले तर असं वाटतं की त्यांची मम्मी आली तर असं वाटते ना की माझी पण मम्मी यावी इथं. बघू आता केव्हा येते. तर आता ते येतीलच थोड्या वेळात. मी पोहे करणार आहे आणि चहा, कारण ते साऊथचे आहेत तर त्यांनी जास्त असं बाकीचं काही खायत नाहीत. म्हणजे आपण काही नाश्ता जे काही करतो, चहा पोहे करायला लागलो आहे. चला.
या आता आल्या सगळ्या. मग आम्ही चहा पोहे खाल्ले. जास्त व्हिडिओ नाही बनवले कारण कोणाला आवडतं नाही आवडतं.
तर ते येऊन गेल्या. असं भारी वाटतं की असं कोणतरी आपल्या घरी आलं की, कोणाचीही आई असो, आपल्या आई म्हणजे असं वाटतं ना की आपली आईच आली असं. तर इथं आहे आहे असं, म्हणजे आम्ही कुणाच्या पण घरी गेस्ट आले ना तर एकमेकांच्या घरी बोलवतो, तेवढंच आपुलकी वाटते. कारण असं तर रोज काय आपल्या घरी कोण पाहुणे येत नाहीत, त्यामुळे हेच असं पाहुण्यांसारखे म्हणून आपण बोलवतो एकमेकांना. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.